आता सहजासहजी तुम्हाला पेट्रोल डिझेल विक्री करता येणार नाही. सरकारने फ्यूल खरेदी, फास्टॅग आणि पोल्युशन लायसन्स सर्टिफिकेट घेण्यासाठी इन्शुरन्स प्रूफ दाखवणं कंपल्सरी केलंय. नमस्कार, मी ऐश्वर्या शिंदे, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत करते. वाहन आणि दुचाकीच्या मालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमच्याकडे व्हॅलिड Third Party Insurance असलाच पाहिजे, अन्यथा तुम्हाला पेट्रोल डिझेलही मिळणार नाही. फक्त पेट्रोल डिझेलच नाही तर फास्टॅगसाठी सुद्धा तुम्हाला इन्शुरन्स पेपर दाखवावे लागतील. म्हणजे तुम्हाला तुमच्या वाहनाची valid third party insurance policy फास्टॅगशी link करावी लागेल. इतकंच नाही तर तुमच्याकडे Third Party Insurance प्रूफ असेल तरच तुम्हाला इंधन विकत घेता येईल, अन्य लाभांचा सुद्धा फायदा मिळेल. जर तुम्ही इन्शुरन्स पॉलिसी शिवाय रस्त्यावर वाहन चालवताना पकडला गेलात तर तुम्हाला मोठा दंड भरावा लागेल. सरकारने फ्यूल खरेदी, फास्टॅग आणि पोल्युशन लायसन्स सर्टिफिकेट घेण्यासाठी इन्शुरन्स प्रूफ दाखवणं कंपल्सरी केलंय. भारतात सर्व वाहनांसाठी Third Party Insurance बंधनकारक झालाय. यात टू व्हीलर आणि फोर व्हीलर व्हेकल्स आहे. तुमच्याकडे कार, bike, स्कूटर असल्यास इन्शुरन्स आवश्यक आहे. यापुढे भारतातल्या रस्त्यांवर Third Party Insurance शिवाय वाहन चालवणं बेकायदेशीर आहे. त्यासाठी तुमच्यावर दंड सुद्धा आकारला जाऊ शकतो. थर्ड पार्टी इन्शुरन्समध्ये तुमच्या व्हेकलमुळे थर्ड पार्टीचं होणारं नुकसान वाचवता येतं. तुम्ही कुठल्या अपघातात सहभागी असाल तर Third Party Insurance थर्ड पार्टीत झालेलं नुकसान कव्हर करू शकतो. मोटर व्हेकल कायद्यानुसार रस्त्यावर धावणाऱ्या सर्व वाहनांचं Third Party Insurance कव्हर असलं पाहिजे. सरकारने नवीन इन्शुरन्स विकत घेताना फास्टॅगला व्हॅलिड Third Party Insurance पॉलिसीशी जोडणं कंपल्सरी केलंय. याचा अर्थ असा आहे की पेट्रोल पंपावर व्हेकलमध्ये इंजन भरताना इन्शुरन्स काढलाय की नाही ते चेक होईल. बऱ्याचदा फास्टॅग सिस्टीमच्या माध्यमातून सर्व काही तपासलं जातं. आता फास्टॅगमध्येही इन्शुरन्सला जोडावं लागणार आहे. अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. नमस्कार.